नमस्कार शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम आपल्याला येणाऱ्या खरीपाच्या आधीच शुभेच्छा देतो. खरीप तोंडावर आला आहे. खरीप पूर्व पाऊससुद्धा बऱ्याच ठिकाणी पडतो आहे. त्यामुळं आपण पेरणी करण्यापूर्वीच्या महत्त्वाच्या सूचना हा या टायटलमध्ये एक शॉर्ट्स बनवत आहे. तर खरीप तोंडावर आला आहे, त्यामुळं आपल्याला कोणत्या शेतात कोणतं पीक घ्यायचं, त्या पिकाचं कोणतं वाण घ्यायचं, त्या वाणामध्ये किती बॅग घ्यायच्या, त्याला बीज प्रक्रिया कशाची करायची, त्याला तणनाशक कोणतं वापरायचं, त्याला खत कोणतं घालायचं, याचं पहिले आपण नोंदणी करणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण बियाणं खरेदी करताना चांगल्या दुकानावरून बियाणं खरेदी करावं, शक्यतो नगदी खरेदी करावं, त्याची पावती आपण जपून ठेवणं गरजेचं आहे. बियाण्याची वाहतूक करताना त्याच्यावर दुसरं ओझं किंवा खताचे पोते वगैरे टाकू नका. त्याची उगवण शक्ती तपासून पहा आणि बियाण्याची साठवणूकसुद्धा कोरड्या जागेत आपण केली पाहिजे, ओलसर जागेत करू नका. त्यानंतर आता पाऊस पडतोय तो वादळी पाऊस आहे, हा मान्सूनचा पाऊस नाही. मान्सूनचा पाऊस आल्यानंतर सतत दोन तीन दिवसात जेव्हा पंच्याहत्तर ते शंभर मिलीमीटर पाऊस पडतो त्याच्यानंतर पेरणीचा निर्णय घ्या. साधारणतः नऊ दहा इंचापर्यंत ओल जाणं म्हणजे पंच्याहत्तर ते शंभर मिलीमीटर पाऊस पडणे असं होय. जमिनी थंड झाल्यानंतर पेरणीचा निर्णय घ्या. पेरणी करण्यापूर्वी सोयाबीनसारख्या बियाण्याची आपण उगवण शक्ती तपासून पाहणंसुद्धा गरजेचं आहे. उगवण ही ओल आणि खोल या दोन गोष्टीवर अवलंबून असते. जर ओल व्यवस्थित नसेल तरी उगवण शक्तीवर परिणाम होतो आणि खोल जर जास्त बियाणं पेरलं किंवा जास्त वरती राहिलं तरीसुद्धा उगवण शक्तीवर परिणाम होतो. त्यामुळं ओल आणि खोल या दोन्ही गोष्टीची आपण काळजी घेणं गरजेचं आहे. त्यानंतर उगवणपूर्व तणनाशक हे आपण पेरणी झाल्याबरोबर तीन दिवसाच्या आत वापरू शकतो आणि त्या आधी आपल्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. तर कोणत्याही बियाण्याला, सोयाबीन असेल त्याला रिहांश चोरमेट आहे, तुमचं तूर असेल त्याला ट्रायकोडर्मा आहे, ही बीज प्रक्रिया आपण पेरणीच्या चार आठ दिवस आधीसुद्धा करू शकतो. कोणत्या पिकाला कोणतं खत द्यायचं ते जमिनीनुसार आपण आधीचे व्हिडिओ पाहून ते ठरवून घ्या, त्या खताची सुद्धा खरेदी करून घ्या. वेळेवर खताचा तो तुटवडा जाणू शकतो. या सगळ्या गोष्टीची काळजी जर घेतली आणि आपल्या पेरण्या यशस्वी झाल्या तर निश्चितच आपण अर्धा खरीप जिंकला असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळं पुन्हा एकदा खरीपाच्या सर्वांना शुभेच्छा आणि पेरणी करण्यापूर्वी ज्या महत्त्वाच्या मी सूचना दिल्या आहेत त्याचं पालन करावं. धन्यवाद.